रुपयांनी आलं, आता बारा रुपयांनी आम्हाला पर किलोमीटरनी पैसे देत आहे. आता तुम्ही सांगा की आम्हाला हा बारा रुपयांनी आमच्या गाड्याचा खर्चासुद्धा निघत नाही. आमचे लेकरं बाळ रस्त्यावर आहे. आम्हाला त्यांना कपडे घ्यायचं म्हणलं तर आता कळत नाही की आमचे कपडे कसे आम्ही कपडे करू. आमचे सण आहे रस्ते समोर, आम्ही काय करायचं? फाशी घ्यायचं का काय करायचं? कुणाबरोबर काय भानगड आहे? आमच्या आमचा साथ कोण द्याय नाही, आमच्याबरोबर कोण उभा सुद्धा राहत नाही. आरटीओला गेले की आरटीओ म्हणतात तुम्ही बंद करून टाका. यांच्या कंपन्या बंद होत नाही, आम- आम्ही कसं बंद करू? आम्ही जर मीटरनी धंदा करायला लागलो की यांच्या कंपनीचे रेट कमी होत आहे, काय मग आम्ही जायचं कुठे नेमकं सांगा तुम्ही.
नमस्कार, ABN Express News मध्ये सर्वांचं स्वागत. आपण आहे पुणे येथील खराडी युवान आय टीच्या बाजूला. आज आपल्याला अ, येण्याचं कारण म्हणजे की पुण्यातील रिक्षा बांधव हे अतिशय व्याकुळ झालेले आहेत की नक्की त्यांचं काय मागणं आहे, उबर, ओला आणि रॅपिडोच्या विरोधात त्यांचं काय मागणं आहे ते आपण बघूयात. आपल्याबरोबर काही रिक्षा बांधव आहेत, त्यांची आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की काय आहे दादा, काय झालं तुमची काय मागणी आहे?
ओला आणि रॅपिडो आता सध्या तरी आम्हाला बऱ्यापैकी रेट देत आहे, पण उबेर उबेरनी सर्व रिक्षा चालकांना सुरुवातीला इन्सेंटिव्हचा लालच देऊन त्या ठिकाणी जाळ्यात ओढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातमध्ये सगळे रिक्षा चालक हे उबेरच्या जाळ्यामध्ये अडकून त्या ठिकाणी उबेरची सवय लागल्यामुळे आता उबेरनी जो पुणे आर टी ओने आम्हाला दर निर्धारित करून दिलेला आहे सतरा रुपये पर किलोमीटर, तर त्या रेटप्रमाणे ते काय उबेर आम्हाला तो रेट देत नाही आणि आम्हाला बारा साडेबारा रुपयांनी त्या ठिकाणी तो रेट देत आहे आणि आम्हाला त्या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी खूप अडचण येत आहे. आता त्या ठिकाणी आमचं कुटुंब भागवायचं त्या तेवढ्या अमाऊंटमध्ये आणि तेवढ्या तेवढ्या प्रमाणात बुकिंग बी उपलब्ध नाही आहेत आणि तेवढ्यामध्ये आमचं भागतच नाही. आता बारा रुपये पर किलोमीटरनी त्यांनी आम्हाला रेट दिल्यामुळं आमची खूप तारंबळ आहे सध्या. आणि त्यांनी आमची माननीय मुख्यमंत्री महोदय यांना एक विनंती आहे तुमच्यामार्फत की आमचंही ही जी दखल रिक्षा बांधवांची जी दखल आहे ती घेऊन त्या ठिकाणी तुम्ही त्या कंपनीवरती त्वरित कारवाई करावी आणि आम्हाला पाहिजे तो सतरा रुपये पर किलोमीटर रेट द्यावा, नाही तर ती कंपनी पुण्यातून बंद करावी, तीच आमची विनंती आहे.
तर बघतोय आपण की काही रिक्षा बांधवांची अशी मागणी आहे की डायरेक्ट त्यांनी मागणी केलेली आहे की जर आम्हाला आर टी ओ नियमाप्रमाणे जर दर दिला नाही तर ओला, उबर, रॅपिडो हद्दपार करावी. त्याचबरोबर आपण दुसरे बांधव पण आहेत, त्यांचे जाणून घेऊ आहे.
आता एवढे कमी रेट म्हणल्यावर कसं आपण जीवन चालवायचं? हे रॅपिडो, ओला हे काही कामाचे नाही आहे. लवकरच आम्हाला न्याय भेटला पाहिजे एवढंच आमची विनंती आहे.
याबरोबरच आपल्याकडे काही बांधव आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. बोला दादा, काय मागणी आहे तुमची?
आमचे जे उ- जे उबेर आहे ना, ते पहिले सतरा रुपये पर किलोमीटर देत आहे, आता बारा किंवा तेरा रुपये किलोमीटर देऊ राहिले. तर ते आमच्या रिक्षावाल्याला काही परवडत नाही आहे. महागाई खर्च वाढलेला आहे. त्याच्याने जर असं जर चालू ठेवलं तर आम्हाला उपासमारीची वेळ आमच्यावर येऊ शकते. तर आमचं एकच म्हणणं आहे, गव्हर्नमेंटनं आम्हाला जे रेट ठरवून दिलेलं आहे ते ओलांना आम्हाला सतरा रुपये पर किलोमीटरने रेट द्यावे, म्हणजे एवढी आमची विनंती आहे.
अ, उबर काय रेट देतो तुम्हाला आता? उबर आणि रॅपिडो, ओला कुठल्या रेटने देते आणि आर टी ओकडून किती रेट दिलेला आहे तुम्हाला?
हो, नाही, ओला सध्या स- सतरा अठरा रुपये, रॅपिडो सतरा अठरा रुपये देत आहे. आणि उबेरनं फक्त पहिले त्यांचे रेट चांगले होते, पण आता बारा तेरा रुपये रेट दिले, कमी केलेले आहे. तर आमचे फक्त एकच म्हणणं आहे, त्यांनी आम्हाला पूर्वीसारखे रेट द्यावे.
की रिक्षा बांधवाचं हेच मागणं आहे की आम्हाला जो शासकीय रेट ठरलेला आहे तो रेट त्यांनी उबरने द्यावा. त्याचबरोबर आपले दुसरे बांधव देखील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आजच्या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये तीन तीन कंपन्यामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, जेणे की उबेर, रॅपिडो आणि ओला. प्रत्येक जण आहे ना कॉम्पिटिशनच्या काळामध्ये आहे ना आपला रेट कमी करण्याचा प्रयत्न करतात, कमी करण्याचा प्रयत्न करतात, जेणे की कस्टमर आपल्याकडे ओढले जातील. पण ह्या ठिकाणी हे विचार करत नाही आहे ते की बाबा आज कॉम्पिटिशन आपल्याच चालू आहे, आपलेच आर्थिकदृष्ट्या मागणी कमी होत चालली, त्यामुळे तुम्ही कॉम्पिटिशन करताय, रेट कमी करताय. पण रेट कमी करताना तुम्ही रिक्षावाल्यांचा विचार करा, कॅबवाल्यांचा विचार करा, यात कुणाचं नुकसान होतंय, काय होतंय. तुम्ही जर सतरा रुपयावरनं जर तेरा आणि बारावर आले तर चार रुपये पर किलोमीटरने त्या रिक्षावाल्याचं नुकसान होतंय. आणि ह्या नुकसानामध्ये त्याचं आहे ना आर्थिक दिवसाचं उत्पन्न जे तेराशे चौदाशे होतं ते हजारावर आले ना. हजारात त्यांनी स्वतःचा तीनशे रुपयाचा गे साडेतीनशे रुपयाचा गॅस भरायचा, गाडीचा पर डे हप्त्याची किंमत असते दोनशे ते अड अडीचशे रुपये, तर त्याचा दिवसाचा खर्च मेंटेनन्स सकट सहाशे ते साडेसहाशे रुपये होतो. आणि तुम्ही जर धंदा अकराशे आणि हजार देत असेल आणि त्यात बी रेट कमी देत असेल तर त्या रिक्षावाल्याला काय परवडणार आहे? तो रोजंदारीने कामाला गेलेला परवडणार. आज गव्हर्नमेंटने रोजगार देण्याच्या दृष्टीने प्रत्येकाला एक परमिट बी फ्री दिलेलं आहे, त्यांना बी त्या एका गाडीमागं आर्थिक उत्पन्न मिळते, त्यांचं परमिटचं पैसे मिळते त्यांना, प्लस अजून गाडीमागं पासिंगचं पैसे मिळते. गव्हर्नमेंट बी स्वतःचा विचार करते. अरे स्वतःचा विचार करा, पण तुम्ही ना त्या मजदुराचा पण विचार करा, जे दिवसभर रिक्षा चालवतोय, ट्रॅफिकमध्ये फिरतोय, त्याचा बी विचार करा ना तुम्ही. एवढंच मला बोलायचे. आणि तुमच्या रेटमध्ये सुधारणा करा, गव्हर्नमेंटनुसार तरी रेट द्या. गव्हर्नमेंटने कोणत्या दृष्टीने तो रेट ठरवला असेल? गव्हर्नमेंट बी असं करतंय की बाबा तुम्हाला आम्ही रेट दिलाय आणि कंपनीला फ्रीमध्ये सोडतंय, मग कोणाचं तरी काहीतरी चुकतंय, ती कारवाई करा त्यांच्यावर, एवढंच आम्हाला म्हणायचं.
अ, त्याचबरोबर दुसरे बांधव देखील आहेत, आपण त्यांचं म्हणणं जाणून घेऊया. या.
अ, मला मा- आपल्या पर परिवहन मंत्र्याला विनंती आहे की आर टी ओचा रेट याच्यासाठी रिक्षासाठी सतरा रुपये असताना उबर कंपनी बारा रुपयाने रिक्षा पळवते आणि त्यात वेटिंग पण वेटिंग चार्ज नाही आहे, त्यामुळे रिक्षा धंदा एकदम हे झालेला आहे.
सकाळी नऊ वाजता
आणि मला विनंती आहे की आम्ही मीटर मीटर पासिंग करायला लावतात, आर टी ओ सगळं करायला लावतात, मग अ, ही कुठल्या रेटनी गाडी पळवतात आमच्या? आणि असं स्टँडला थांबलं तर भाडे येत नाहीत, कारण अ, सगळे स्वस्त असल्यामुळे उबरने जातात पॅसेंजर आणि त्यामुळं रिक्षा धंदा एकदम अ, अ, मिळकतीला आलेला आहे. तरी आपण अ, यात लक्ष घालून अ, आपला जो गव्हर्नमेंटचा रेट आहे सतरा, त्याप्रमाणे रिक्षाला रेट द्यावा, ही माझी विनंती आहे परिवहन मंत्र्याकडे. अ, आणि दुसरं म्हणजे गाडी अ, रिक्षावाले टॅक्स, इन्शुरन्स, पासिंग, गाडी पासिंग करतात, परत मीटर पासिंग करतात, पण आज एकही रिक्षावाल्याचं मीटर चालू नाही आहे, कारण मीटरचा उपयोगच आता बंद झालेला आहे. नाहीतर गव्हर्नमेंटने असं करावं की आपलं ॲप, गव्हर्नमेंटचा ॲप तयार करून त्यांच्या डिजिटलप्रमाणे आम्ही अ, धंदा करू. ओला उबेर करायची आम्हाला गरज नाही आहे. मीटरचा आजकाल काही संबंधच राहिलेला नाही आहे, कारण जो तो आपलं अ, ओला उबरचे भाडे मारतो आणि प- असं स्टँडला थांबलं तर भाडे येत नाहीत, कारण त्यांना परवडतच नाही आहे. कारण स सतरा रुपये किलोमीटर जायचं म्हणलं तर आता मीटरने जायचं म्हणलं तर सतरा रुपये द्यावे लागतात आणि उबरची रिक्षा आपलं बारा रुपये प आणि पळते, त्याच्यातून त्याचं कमिशन कट करतात ते. त्यामुळे आहे ना अं, रिक्षा धंदा एकदम अं, असं झालं की जसं शेतकरी आत्महत्या करत होते तसं आता रिक्षावाले पण आत्महत्या करायला लागतील, असा एक अं, मो- मोठा प्रश्न रिक्षावाल्याचा झालेला आहे. तर ह्याच्याकडं क- कुठ- कुठलेच राजकीय मंडळी लक्ष देत नाही आहेत, तरी अं, ह्याच्याकडं आपले नवीन परि परिवहन मंत्री झालेले आहेत, त्यांनी लक्ष द्यावे, एवढीच विनंती आहे रिक्षावाल्याची.
तुम्ही अ, सकाळी किती वाजल्यापासून चालू करता बिझनेस चालू संध्याकाळी किती वाजेपर्यंत?
सकाळी अं, आठ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत करतो.
बरं
हां, तरी आठशे नऊशे रुपये धंदा होतो, त्यातले तीनशे रुपये तर गॅसलाच जातो.
म्हणजे आठशे नऊशे रुपये बिझनेस करून दोन तीनशे रुपये तुमचे सीएनजी साठी जातात.
हा,
मग इतर अ, तुम्ही सर्व तुमचा खर्च हा कसा मॅनेज करता ते?
ते तर अवघड होत चाललेलं आहे रिक्षावाल्याचं,
तीनशे रुपये गॅसला जातात.
मुलांचं शिक्षण वगैरे, मुलांचं शिक्षण, अ, घर भाडं, परत गाडीचा हप्ता असेल, मग ते ते कसं मॅनेज करता?
तीन
मॅनेज होत नाही म्हणून तर अं, रिक्षावाल्यांचे बरेच नवीन रिक्षा काढलेले आहेत, हप्ते असतात रिक्षावाल्यांचे,
आज सावकार येऊन दारात हे करून जा,
बरं बरं.
त्याचं व्याज असतं.
कर्ज भागवण्यासाठी सावकाराकडे जावं लागतंय.
तुमच्या गाडीचा काय हप्ता चालू आहे का?
नाही, माझे झाले चालू.
तर अ, बघतोय आपण अ, की अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर दुसरे बांधव आहेत.
काय होतं, तीन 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 ॲप्लिकेशनच्या तीन तीन फी भराव्या लागतात रोजच्या डेली. दिवसभराचा गॅस, गाडीचा हप्ता एवढं मॅनेज करताना होत नसल्यामुळे मग सावकाराकडनं कर्ज घ्यावं लागतं. परत सावकाराकडनं एक वेगळी पिळवणूक होती.
असं सगळ्या प्रकारचं आमच्या अडचणी आहेत. एवढ्या अडचणी अं, परिवहन मंत्रालयाला एवढी विनंती की लवकरात लवकर काहीतरी आमच्यासाठी निर्णय करावा.
म्हणजे काय निर्णय करावा, काय मागणी आहे तुमची नेमकी?
काय व्यवस्थितरित्या कोणते ॲप्लिकेशन येतात, नवीनच काहीतरी फी असते. पुढं दिवसाला पंचवीस रुपये चार्ज, रिचार्ज साडेतीनशे रुपये, सी एन जी तीनशे रुपये रोजचा, तर सरासरी आठशे रुपयातनं राहणार किती? घरी खाय न्यायचं काय?
म्हणजे तुमचं आता अ, जो गव्हर्नमेंटने रेट ठरवलेला आहे तो रेट पण तुम्हाला भेटत नाहीये.
हां, नाही भेटत. पस्तीस रुपयाच्या ट्रिपमध्ये दोन किलोमीटर पिकअपला जायचं आणि तीन किलोमीटर सोडायला जायचं, तर नेमकं काय रेट आहे हा रेटच कळला नाही आजपर्यंत. पाच रुपये किलोमीटर पण होतो का नाही काय माहिती.
काय मागणी तुमची?
आमचं म्हणणे हे आहे की आमच्या गव्हर्नमेंटप्रमाणे जे आमचे मीटर आहे, मीटरच्या हिशोबाने आम्हाला पैसे भेटले पाहिजे. उबेर कंपनी आमच्याबरोबर जास्ती करते और ते हिशोबाने, मीटरच्या हिशोबाने आम्हाला पैसे भेटत नाही. उबेर कंपनी असं आहे की आम्हाला पहिले सुरुवातीला सतरा रुपये पर किलोमीटर चालू होतं, त्यानंतर एक रुपये कमी केलं, सोळा सोळानी आलं, सोळावरनं पंधरा रुपयांनी आलं, त्यानंतर चौदानी आलं, चौदानंतर तेरा रुपयांनी आलं, आता बारा रुपयांनी आम्हाला पर किलोमीटरनी पैसे देत आहे. आता तुम्ही सांगा की आम्हाला हा बारा रुपयांनी आमच्या गाड्याचा खर्चासुद्धा निघत नाही. आमचे लेकरं बाळं रस्त्यावर आहे, आम्हाला त्यांना कपडे घ्यायचं म्हणलं तर आता कळत नाही की आमचे कपडे कसे आम्ही कपडे करू. आमचे सण आहे रस्ते समोर, आम्ही काय करायचं, पाचशे घ्यायचं का काय करायचं, कुणाबरोबर जाऊन बोलायचं? गव्हर्नमेंट पाशी जाय, गव्हर्नमेंटला बोललं की आम्हाला गव्हर्नमेंट सुद्धा आम्हाला जेलमध्ये नेऊन टाकते. काय भानगड आहे? आमच्या आमचा साथ कोण द्याय नाही, आमच्या बरोबर कोण उभा सुद्धा राहत नाही. आर टी ओला गेले की आर टी ओ म्हणतात तुम्ही बंद करून टाका, यांच्या कंपन्या बंद होत नाही, आम- आम्ही कसं बंद करू? आम्ही जर मीटरनी धंदा करायला लागलो की यांच्या कंपनीचे रेट कमी होतोय, काय मग आम्ही जायचं कुठे नेमकं सांगा तुम्ही.
बघतोय आपण की अक्षरशः रिक्षा बांधव अ, रडकुंडीला आलेला आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण व्यवस्थित होत नाहीये, जेवणासाठी तीन टायमाचा डबा भेटत नाहीये आणि त्याचबरोबर अ, जे गाडीचा हप्ता आहे तो हप्ता देखील वेळेवरती जात नाहीये. आपल्याबरोबर दुसरे बांधव देखील आहेत, अ, त्यांचं देखील मत जाणून घेऊया. दादा, काय आहे, काय म्हणतो बिझनेस?
बिझनेस तर सध्याला कमी आहे, कारण की कंपनीनं ते थोडंसं आमच्यासाठी म्हणजे कमीच केलेलं आहे.
बर
तर जी ट्रिप आम्हाला पहिली दोनशे अडीचशे रुपये पडायची विमाननगरपर्यंतची, ती आता वाघोलीतून विमाननगरपर्यंत दोनशे रुपये पडायची, ती आता फक्त दीडशे रुपये पडते. म्हणजे कंपनी आमच्याकडून पन्नास रुपये जास्त मारते.
बर, म्हणजे कोणती कंपनी?
ओला कंपनी म्हणा, उबेर कंपनी म्हणा, रॅपिडोवाली हे सगळं
किती रेट देतात तुम्हाला? रेट किती देतात?
रेट त्यांचा जर रेकॉर्डवर बघितलं तर सतरा रुपये रेट आहे. सतरा रुपये आहे, पण ते आपल्याला फक्त दहा रुपये टेकवतात ना हातामध्ये. दहा रुपये किलोमीटरनं गाडी कुठे जाते का?
म्हणजे तुम्हाला दहाच रुपये पर किलोमीटरला पेमेंट देते.
हां, दहा ते बारा रुपये लय नाही पडत बघा. वेटिंग बंद केलं, आम्ही मीटरवरती गेलो, आम्ही मीटरनं पण धंदा करतोय. आमचं तसं नाही की मीटरनं धंदा नाही करत आम्ही.
मीटरने देखील धंदा करताय, परंतु ओला, उबर, रॅपिडो तुम्हाला पेमेंट देत नाही.
हां, आता जास्त करून बघा ओला उबेरवाले का नाही जास्त लोक काय झाले, शिकलेले आहे ते, त्याच्यामुळे आय टीमधून झालं का नाही तर आय टीवाले काय करतात फक्त का नाही आपल्याला काय ऑनलाईन बुकिंग करतात.
हम्म. हम्म.
तर ते काय त्यांचा काय विचार असणार आहे, ते अं, सोपं बघतात ते. मग त्यांना कंपनीवाले त्यांच्याकडून घेतात पैसे, पण आपल्याला जे आम्ही रिक्षा चालवतो आम्हाला काय कॅश देतात, आमचं मरणच आहे ना त्याच्यामुळे.
बरोबर. बोला.
आम्हाला उबेरनी रेट चांगला दिला पाहिजे एवढंच म्हणणं आहे आमचं. की उबेरने आता या दोन तीन दिवसात तरी रेट काहीच दिला नाही. आता सतरा आणि एकवीस किलोमीटरला अडीचशे रुपये देतो म्हणल्यावर काय देतो रेट? काहीच देत नाही.
आणि सतरा किलोमीटरचं मीटरने पैसे किती आले?
मीटरने तसं सतरा किलोमीटरचं तीनशे होते,
आणि तुम्हाला अडीचशे रुपये देतोय.
अडीचशे रुपये बी देत नाही, ते पण देत नाही, तेवढे पण देत नाही. दोनशे तीस रुपये सतरा आणि अठरा किलोमीटरला द्यायला लागले. आम्ही रिक्षा धंदा करायचा का नाही करायचा? गाड्यांचे हप्ते असते, सगळ्या गोष्टी असतात, घर बीर सगळं आहे का नाही आम्हाला काय? आम्ही धंदा कसा करायचा रिक्षावाल्यांनी? हा मोठा पट्ट प्रश्न पडलेला आहे ना. आता
कॅमेरा कॅमेरा.
मोठा प्रश्न पडलेला आहे, रिक्षावाल्यांनी धंदा कसा करायचा? लोकांना उबेर पैसे कमी देते म्हणून उबेरकडनं उबेरलाच बुकिंग जास्त आहे, ओलाला रॅपिडोला बुकिंगच नाही आम्हाला. दोन दोन तास आता इथं सकाळपासून येऊन बसलो, चार तास झालं बसलेलोच आहे इथं, बुकिंग नाहीये. उबेरला पडतात त्या घेऊन जाऊ वाटत नाही, कारण की पैसे कमी देत आहे. काय करणार रिक्षावाल्यांनी सांगा?
बर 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 म्हणजे तुम्हाला ट्रिप पण भेटत नाही, जे भेटते त्याच्यामध्ये पेमेंट तुम्हाला कमी दिले जाते.
हो, खूपच कमी. म्हणजे अठरा किलोमीटरला दोनशे तीस आणि दोनशे वीस रुपये म्हणल्यावर कसं जाणार रिक्षावाला ना?
काय मागणी आहे तुमची मुख्यमंत्र्याकडे किंवा परिवहन मंत्र्याकडे काय मागणी आहे?
आमची आमची एवढीच मागणी आहे की रिक्षावाल्यांना सोयीस्करांनी पैसे द्यावे, उबेरनी, रॅपिडोनी, ओलानी. जसे आम्हाला मीटरला होत आहेत तर तेवढे तरी द्या, किमान तेवढे तरी द्या. बाकी आमची काहीच मागणी नाही.
बोला.
आमची आता मुख्यमंत्र्याकडे एकच मागणी आहे परिवहनकडं की परमिट पहिलं बंद झालं पाहिजे. कारण आता काय होतंय, जे आम्ही जे पहिले आता व्यवसाय करतोय ते आमचा पूर्णपणे व्यवसाय बंद झालेला आहे. जे आता नवीन आहेत रिक्षा घेतात, मग त्यांचं परमिट एकदा बंद झालं की आम्हाला थोडं कुठंतरी पोट भरेल. आता सध्या पाचशे रुपये सुद्धा दिवसभर होत नाहीत. दिवसभर सकाळी आलो डबा घेऊन आलो म्हणजे शंभर दोनशे करायचे, झोपायचे, संध्याकाळी शंभर दोनशे करायचं, घरी जायचं, भाडे सगळ्या म्हणजे सोयी सुविधा होत नाहीत आमच्या. परत घरच्यांना आम्हाला कामाला जावं लाग ब म्हणजे बायकोला हे कामाला लावावं लागते. त्यामुळे आता लय अवस्था बेकार झालेली आहे. त्यामुळं जरा सरकारने हे सगळ्यांनी जरा मनावर घेतलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
अहो, या बिगाऱ्यांचे पैसे आमच्यापेक्षा जास्त आहेत, तेवढे आम्हाला त्यांना आठशे रुपये तरी दिवसाला भेटतात, आम्हाला आठशे होत नाहीत रिक्षावरती.
परमिट ह्यामुळं बंद झालंच पाहिजे काही झालं तरी.
काय मागणी दादा तुमची?
आमची एवढीच सगळ्या रिक्षावाल्यांची मागणी आहे की ओला, उबेर असो, रॅपिडो असो, जास्त करून पिळवणूक उबेर हा करीत आहे. कंपनी आपल्याला सतरा रुपयांनी पैसे देत आहे, पण उबेर हा आपल्याला दहा रुपये, बारा रुपये पर किलोमीटर देतो. हे आम्हाला काय परवडत नाही. जे आज पाहिलं गेलं तर महागाई एवढी वाढलेली आहे की आम्हाला बाहेर महागाईला तोंड द्यायला लागतंय. सरकारला एवढीच विनंती आहे की परमिटसुद्धा तुम्ही बंद करावं आणि या ज्या कंपन्या आहेत त्यांना तुम्ही व्यवस्थितरित्या रिक्षावाल्यांना रेट द्यावा, ही विनंती. धन्यवाद.
बोला.
माझं एक म्हणणं असं आहे, पॅसेंजर जवळ जरी थांबलं ना तरी मीटरप्रमाणे बसायला तयार होत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की रिक्षावाले जास्त फिरवतात वगैरे वगैरे, पण असं काही नाही आहे. आणि कस्टमरचं पण असं गैरसमज होतोय की पुण्यामध्ये रिक्षा ह्या फक्त ऑनलाईन पद्धतीनेच चालतात, मीटरप्रमाणे चालत नाही. ऑनलाईन बुकिंग केल्याशिवाय प्रवासी गाडीमध्ये बसत नाही. आणि ओला, उबर, रॅपिडो अशा कंपन्यांचा सहारा घेतात आणि उबर कंपनी जास्त फॉर्ममध्ये येते. उबर कंपनीमध्ये कसल्याच प्रकारचा कस्टमरकडनं चार्ज घेत नाही आणि जे काय कस्टमरला तीस टक्के चाळीस टक्के डिस्काउंट देतो तो रिक्षा मीटरच्या पैशामधून तो चार्ज कट केला जातो.
म्हणजे मीटरच्या रेटपेक्षा तुम्हाला रेट कमी दिला जातो?
हो, जो कस्टमरला ऑनलाईनला दाखवतो ना, जसं की यूट्यूबच्या माध्यमातून कस्टमरला पंचवीस टक्के डिस्काउंट दिला जातो, तो रिक्षाच्या पै जो काय मीटर आहे शासनाने ठरवून दिलेला त्या पैशामधून तो डिस्काउंट दिला जातो.
की उबरवाला अशी जाहिरात करता यूट्यूबवरती की तो रेट पंचवीस टक्के डिस्काउंट दिला जातो, परंतु तो त्यांच्या उबर कंपनीच्या स्वतःच्या खिशातून न देता तो रिक्षा चालकाच्या खिशाला त्यांची का कात्री लागलेली असं तुम्हाला म्हणायचं.
हो, स्वतःच्या खिशातून न देता रिक्षा चालकाच्या खिशातून घेतो. हो हो, हे खरं आहे.
तर आपण बघतोय की रिक्षा बांधवांच्या प्र प्रतिक्रिया की ओला, उबर, रॅपिडो जाहिरात करताना करता की पंचवीस टक्के डिस्काउंट आहे, परंतु त्यांच्या खिशातून देण्याऐवजी ते रिक्षा बांधवांच्याच खिशाला कात्री लावली जाते आणि सरळ सरळ रिक्षा बांधवांची उबर कंपनी ही फसवणूक करत आहे असं आपल्याला बांधवांकडून समजत आहे.